स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. बिग बॉसचा प्रोमो रिलीज झाला आहे आणि बिग बॉसच्या इतिहासात 2 कॅप्टन आपल्याला बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता की घरात बिग बॉसने टास्क दिला होता, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं खूपच फिजिकल टास्क आहे आणि इथं खूपच डेंजर तरीकेने एकमेकांना धक्का मारून एकमेकांशी हातापाई करून इथं स्वतःहून कॅप्टन बनण्याची इथं प्रयत्न करत आहेत. आणि इथं सगळेजण मी कॅप्टन आणि मी कॅप्टन असे ओढू ओढू टास्कला गंभीरपणे जे आहे एकदम पार पाडत आहे. तुम्ही बघू शकता की आता बघायला खूपच इंटरेस्टेड येणार. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला हे टास्क जे आहे बघायला भेटणार आणि त्याच्यानंतर उद्या किंवा परवा बिग बॉस आपल्याला नवीन कॅप्टन जाहीर करशील आणि त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग आहे 2 कॅप्टन. आता दोघा कॅप्टनची ज्या कॅप्टन्सी कशी चालणार हे बी आपल्याला बघायला खूपच मज्जा येणार. तुम्हाला काय वाटतं की हे 2 कॅप्टनचा खेळ खरंच बिग बॉसनी दिमाग लावून केलं की असंच काही पण करून बिग बॉस जे आहे खूपच डेंजर म्हणजे एकदम बेकार गेम खेळत आहे? कॉमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.